इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ पहिला, इतिहासाची साधने, स्वाध्याय. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. इतिहासाच्या साधनामधील टिंबटिंब साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. पर्याय: लिखित, मौखिक, भौतिक, दृकश्राव्य. उत्तर ड दृकश्राव्य. इतिहासाच्या साधनामधील दृकश्राव्य साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. 2. पुण्यातील टिंबटिंब या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. आगाखान पॅलेस, साबरमती आश्रम, सेल्युलर जेल की लक्ष्मी विलास पॅलेस? उत्तर अ आगाखान पॅलेस. पुण्यातील आगाखान पॅलेस या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. 3. 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे टिंबटिंब होय. पोवाडा, छायाचित्र, मुलाखती, चित्रपट. उत्तर चित्रपट. ड चित्रपट. 20व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट होय. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणूनही काम करीत होती. उत्तर, साम्राज्यवादी धोरणांना विरोध करताना ब्रिटिश काळातील वृत्तपत्रांनी लोकजागृतीचे आणि लोकशिक्षणाचे काम केले. भारतीय संस्कृतीची थोरवी वर्णन करताना त्यांनी समाजातील दुष्ट चालीरीती, रूढी, परंपरा यांच्यावरही टीका केली. स्त्रियांवरील अत्याचार, स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह, विधवा पुनर्विवाह इत्यादी सामाजिक प्रथांवर लिखाण करून लोकमत जागृत केले. इंग्रजांच्या जुलमाविरुद्ध लिखाण करतानाच पाश्चात्य विद्या, वैज्ञानिक दृष्टिकोन, स्वातंत्र्य, समानता आदी मूल्ये यांचे महत्त्वही पटवून दिले. म्हणून ब्रिटिश काळातील वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने ठरली.
2. चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. उत्तर. चित्रफिती हा आधुनिक तंत्रज्ञानाचा महत्त्वपूर्ण आविष्कार असून आधुनिक भारताच्या इतिहासावर त्या प्रकाश टाकतात. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यातील महत्त्वपूर्ण घटना जशा घडल्या त्या रूपात चित्रफितीमुळे आज आपल्याला पाहायला मिळतात. समाजजीवनातील एखादी चांगली घटना, आदर्श मूल्ये, आदर्श विचार यावर चित्रपट निघतात. सामाजिक समस्या, रूढी, अंधश्रद्धा असे विषय चित्रपटातून हाताळले जातात. तत्कालीन सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक जीवनाचे प्रतिबिंब चित्रपटात पडत असल्याने चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. 3. टिपा लिहा. 1. छायाचित्रे. उत्तर. छायाचित्रांमुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग वा घटना आहे त्या स्वरूपात दिसतात. छायाचित्रण कलेचा शोध लागण्यापूर्वी हाताने काढलेल्या चित्रांना महत्त्व होते, परंतु त्यात काल्पनिकता, व्यक्तिसापेक्षताही असे. छायाचित्रांवरून पूर्वीच्या व्यक्ती कशा होत्या, त्यांचे पेहराव कसे होते यांची माहिती मिळते. घडत असलेल्या प्रसंगांचे छायाचित्रण सर्व इतिहास आपल्या नजरेसमोर उभा करते. 2. वस्तुसंग्रहालये आणि इतिहास. उत्तर. जेथे प्राचीन वस्तू, भांडी, शस्त्रे, नाणी, कागदपत्रे इत्यादींची कलात्मक पद्धतीने मांडणी करून लोकांना त्या वस्तू पाहण्यासाठी जतन करून ठेवलेल्या असतात, अशा संग्रहाला वस्तुसंग्रहालय असे म्हणतात. या वस्तूंवरून तत्कालीन सामाजिक, राजकीय, धार्मिक इतिहासाची माहिती मिळते. नाण्यांवरून आपल्या त्या त्या काळात वापरात असलेले धातू, लोकांची आर्थिक स्थिती यांची कल्पना येते. शिल्पकला, चित्रकला, धातुकला, शस्त्रकला इत्यादी कलातील प्रगती समजते. वस्तुसंग्रहालये आणि इतिहास या दोन्ही बाबी अभिन्न आहेत. इतिहास लेखनाचे ते एक महत्त्वाचे साधन आहे.
3. श्राव्य साधने. उत्तर, ध्वनिमुद्रितांचा समावेश श्राव्य साधनांत होतो. ध्वनिमुद्रणकलेचा शोध लागल्यानंतर ही साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी महत्त्वाची ठरली. उत्तमोत्तम गायकांची गीते, संगीत, विद्वानांची व्याख्याने आणि ऐतिहासिक नेत्यांची भाषणे ध्वनिमुद्रित झालेली आहेत. या श्राव्य साधनांमधून इतिहासाच्या अभ्यासकांना तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाची माहिती मिळू शकते. प्रश्न चौथा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. उत्तर, भौतिक साधने, पुतळे आणि स्मारके, किल्ले, पदके, ताम्रपट, इमारती व वास्तू, शिलालेख, लेणी, नाणी.